आईलोय आई आईलोय दे दर्शन गो माझे बाय. आमचा कोली बांधव खोल समुद्रात जाऊन मावरा आणतोय, त्याच्या हिमतीचं कारण म्हणजे आमची एकवीरा आहे. आमच्या आईचा उत्सव आलाय ना, म्हणून त्यासाठी खणनारलाची ओटी आणि नैवेद्य देऊया. नमस्कार मंडळी, स्वाद Koliwadyaच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब नसेल केला तर कृपया सबस्क्राईब करा. आता आपण ही कलेजी कापून घेऊया. या कलेजीचे दोन ते तीन तुकडे करून घ्या. ही कापून घेतलेली कलेजी आपण दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. आपण आता आग पेटवून घेऊया. कलेजी बनवण्यासाठी आपण ही कढई चुलीवर ठेवूया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्यामध्ये ही कलेजी घालूया. आता या कलेजीला आपण वाफेवर शिजवून घेऊया.
हा?
आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. आणि या डावीने आपण हलवून घेऊया. एकविरा याच्या मानेला नैवेद्य देताना आपण यामध्ये फक्त हळद घालायची आहे, मीठ घालायचं नाहीये, हे अळणी असतं. या कलेजीचं आता पाणी झालेलं आहे, म्हणून आपण झाकण काढून ही सुकवून घेऊया. तुम्ही बघू शकता इकडे पाणी आटत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या या कलेजीला वरती तेल पण सुटलेलं आहे. लहानपणी जेव्हा एकविराईच्या मंदिरात आम्ही जायचो ना, तेव्हा आम्हाला आजोबा आमचे हे नैवेद्य द्यायचे. घाऱ्या, त्यावर नारळाचा तुकडा एक आणि ही कलेजी द्यायची. आपली इकडे ही कलेजी सुकी झालेली आहे. आता आपण ती खाली उतरवून घेऊया.
आपली कलेजी बनवून झालेली आहे. आता आपण घाऱ्या बनवून घेऊया. त्यासाठी मी हे पातेलं चुलीवर ठेवते. हे पातेलं काळं पडू नये म्हणून त्यात राख आणि पाणी घेऊन चोळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक ग्लास पाणी घालूया. घाऱ्या बनवण्यासाठी मी इथे घेतले आहेत चावल्याचं पीठ म्हणजेच तांदळाचं पीठ, गूळ, आमच्या कोळी भाषेत त्याला गोड बोलतात, जिरं आणि हळद. जशी आपण भाकरीची उकड काढतो तशीच ही पण उकड काढायची आहे, फक्त थोडी घट्ट असणार आहे. आपल्या पाण्याला उकाळा आलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे जिरं, हळद आणि गूळ टाकूया आणि असं हलवून घेऊया. आपला गूळ इथे वितळलेला आहे. आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ घालूया. इथे मी दोन डिश पीठ घेतलेलं आहे. आता ही उकड आपण कालत्याने हलवून घेऊया. असं कालत्याच्या मदतीने आपण हे हलवून घेऊया. आता पीठ कमी पडलं असेल तर असं बघून घ्यायचं. आता आपलं पीठ बरोबर आहे, कारण हे नरम नाही झाले, असं बरोबर झालेलं आहे. जर हे नरम असेल ना ही उकड, तर त्याच्यामध्ये पीठ वरून थोडं टाकलं तरी चालेल. ही आपली उकड आता झालेली आहे. आता आपण ही कढई ठेवूया. पाच मिनिटं ही उकड आपण झाकून ठेवूया. आता आपण ही उकड मळून घेऊया आणि उकड मळण्यासाठी आपण पाणी वापरूया.
अशी थोडी कालत्याने ना अशी दाबून घ्यायची, म्हणजे गुड्डे गुड्डे असतील ना कुठे कुठे मध्ये मध्ये गुड्डे असतात, मग त्या निघतील आणि फुटतील आणि आपल्याला पीठ मळायला पण बरं होईल. थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे मळून घेऊया. जेवढा आपल्याला हाताचा बार देता येईल ना तेवढा आपण द्यायचा. हे बघ असा या तळ हाताचा बार द्यायचा असा, म्हणजे पीठ चांगलं मळलं जातं. आपल्या इथे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा असं बोट दाबलं तरी चीर जात नाही, म्हणजे हे पीठ चांगलं मळलेलं आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आता त्यामध्ये आपण तेल घालूया. हा तेल गरम होईपर्यंत आपण घाऱ्या बनवून घेऊया. थोडं हाताला पाणी लावायचं, थोडासा गोळा घ्यायचा हा एवढ्या आकाराचा, आणि दोन्ही हाताने पूर्ण दाबून गोळ बनवायचा. अजिबात चीर पड राहिली नाही पाहिजे या कडेला. चीर राहिली ना साईडला कडेला तर फुगणार नाही आपली पुरी. हा गोळ झालेला आहे. आता आपण थोडं थोडं तेल लावूया. असं मोदकासारखं आपल्याला हे दोन पाचीच्या पाची बोटाने असं दाबून घ्यायचंय, हळूहळू दाबायचंय. हे बघा, ही आपली घारी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते घारी कशी बनवतात ते, म्हणजे तुम्हाला पण बनवता येईल. इथे आपल्या घाऱ्या वळून झालेल्या आहेत. जर तुम्हाला ह्यापेक्षा मोठ्या आकाराच्या बनवायच्या असेल तर तुम्ही बनवू शकता. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्या घाऱ्या तळून घेऊया.
मी झोका बनवते.
मस्त फुगले आहेत, तुम्ही बघू शकता, छानपैकी फुगलेली आहे आपली घारी.
आणि
तेल एकदम कडकडीत गरम झालेलं आहे, म्हणून मी यामध्ये दोन ते तीन घारी एकदाच टाकते. छान पीठ मळलं होतं ना आपण, एक सुद्धा चीर नव्हती गेली, म्हणून याला या मस्त फुगलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या या घाऱ्यांना. आता आपण या टोपलीत काढून घेऊया. आपल्या एकविरा आईचा नैवेद्य तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त ओटी भरले, नारळ, हळद, कुंकू वाले, छान वाटते. एकविराईचा उदो उदो. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात राहा. काय रे मुलांना, तुम्हाला हे आवडलं नैवेद्य? कसं झालंय नैवेद्य?
छान झालंय.